बाई, काय करायचं, आज एवढं गरम होतंय आणि असं आहे ना, वेळ पण बरोबर झोपायच्या वेळेलाच लाईट जाईल. जरा खिडकी बिडकी उघडी ठेवते आणि दरवाजा पण उघडा ठेवते. जरा कुठे डोळा लागायचं म्हटलं, जरा फॅन बिन जरा लावेल तर कसलं काय, लाईटच गेली. हा, आता जरा गार वाटते बघ. चला, एक झोप काढते, तोपर्यंत हे येतील. बरं आहे आता.
अरे राम राम. गणपतराव, हो गणपतराव, काय करत का गणपतराव? नाही का वहिनी झोपली घरामध्ये. कुठे गेला असं गाडा गणपतराव? काय गणपतराव, हो गणपतराव, फोन तरी लावून पाहतो त्याला. अरे गणपतरावचा फोनही लागत नाही, काय झालं काय नाही. वैताग दिला बघा गणपतराव ना, पैसे द्यायचे होते. वहिनीला कसं उठवतो झोपातून पर. वहिनी, हो वहिनी, वहिनीला गाड झोपेल दिसते बा. हो वहिनी, वहिनी, हो वहिनी, वहिनी, त्यांना नाही करत मरू दे. असले करत येईन यायला, नाही तर मग जाऊ दे, येईन एखाद दिवस आणून देईन. पाहत होता काही जातो.
जातो तिकडं.
तुम्हाला खाऊ दे तिचा. का बरं? तुला शानी झाली का?
काय हो, आले तुम्ही? ठीक आहे. हं. वाट पाहत होती तुमची. मग काय, मी जेवून घेतलं आणि झोपले. तुम्ही जेवले ना? मग झोपा आता. हां. अहो सोडा हो, इथं लाईट गेली आणि तुम्ही पण काय खरंच. झोपा आता. सोडा आता, झोपा. तुम्हाला काय ना, लाईट असू नाही तर नसू, कधी पण मूड येतो. आले तर आले उशिरा, त्यात असं.
ए शांता.
काय हो?
काय ग झोपली एवढी दुपारची?
मग काय करू, जेवले आणि मग जरा सुस्ती आली मला, म्हटलं झोपून घ्यावं. तर मग लाईट गेली होती, मग ते दरवाजा वगैरे उघडं वगैरे ठेवलं, जरा झोप लागून गेली मला.
हो का?
मग काय, मग तुम्ही आलात बरोबर त्याच वेळेला.
हा.
तुम्ही आलेलात ना?
मी काय आता आलो मी.
काय तुम्हाला पण मजाक सुचतो काय? तुम्हाला दुपार कळत नाही, रात्र कळत नाही, काय नाही, आणि कधी पण मजाक करताय. मला खरंच लय तुम्ही दिवसेंदिवस ना तुम्ही लय एकदम विनोदी होत चाललात नाही का?
ए, काय बोलू राहील, काय कळू दे राहील. बरं ते जाऊ दे.
हां.
तो शिरपतराव आला होता का?
शिरपतराव? नाही.
अगं आपल्याला पैसे देणार होता तो 1000 रुपये.
दुपारी तुम्ही नव्हते आले?
मी कशाला येईल दुपारी? मी त्याला बोलवलं होतं इथं, मी जरा बाहेर गेलो होतो. त्याने पैसे दिले का तुला 1000 रुपये?
नाही, 1000 रुपये तर मला नाही दिले.
नाही?
दुपारी हे आले नव्हते, शिरपतराव येणार होता आणि मी दरवाजा उघडा ठेवला म्हणजे श्रीपतरावाने माझ्या बरोबर.
हा. काय काय बोलू काय राहिले तू?
नाही नाही.
अगं त्याने 1000 रुपये दिले का तुला ते विचार राहिलो.
नाही, मला 1000 रुपये नाही दिले त्यांनी.
अरे मग तू काय बडबड करायला इथं पैशाची अडचण. थांब 2 मिनिटं, त्याला फोन करतो. थांब ना, तू बाकीचे बडबड करू नको. हॅलो, अरे शिरपतराव, अरे बाबा हॅलो, अरे तू 1000 रुपये द्यायला येणार होता ना घरी? हा मी आलोय घरी, येऊन जा येऊन जा. चालतंय चालतंय, ये मग. येऊ राहिला येऊ राहिला. एक काम कर, तू आहे ना, तो आला का 1000 रुपये घेऊन ठेव, मला जरा अर्जंट काम आहे बरं का, आपल्याला अर्जंट लागताय पैसे.
हां. हां.
हा तो हां,
पण ऐका ना, तुम्ही दुपारी आले होते ना?
अरे काय डोकं बिकं आउट झालं का? मी दुपारी कशाला येईल, माझं काम आहे महत्वाचं.
बर बर.
नंतर बोलू, पहिले ते 1000 रुपये घेऊन घे.
हां.
मला एकदम अर्जंट काम आहे, ते करून लगेच येतो मी. हां, त्यांना म्हणा माझ्याजवळ द्यायला लावले.
ठीक आहे ठीक आहे. हां हां ठीक आहे.
गणपतराव वहिनीच या घरी. वहिनी का व्हायच्या?
हां, अच्छा तुम्ही या या या, बसा बसा बसा. बरे आहात ना?
हा.
कसं काय हे ना केलं?
ते तुमच्या नवऱ्याचे पैसे द्यायचे ना तुमच्या कामाचे.
हां. बरं मी काय बोलत होते, मग तुम्ही दुपारी आले होते का घरी?
हं. हो हो, आलता ना.
आले होते?
हा, पण तुम्ही खूप झोपत होते ना.
मी झोपत होते?
हम्म.
मग तुम्ही निघून गेलात ना लगेच?
हा हा, निघून गेलो.
लगेच निघून गेलात?
नाही, थोडं वेळ थांबलो, इकडं तिकडं पाहिलं, तुझ्या नवऱ्याला फोन केला, फोन काय लागा ना. म्हणलं मग चला निघून, म्हणलं परत यायला पाठायचे आपल्याला.
मग तुम्ही निघून गेलात लगेच?
हा नाही, थांबलो होतो 15-20 मिनटं.
15-20 मिनिटं थांबलेले?
हा, वाट पाहिली तिची, तो काय ना, मग मी चालले गेलो.
हां.
दरे तुमचे कामाचे पैसे.
माझ्या कामाचे पैसे?
तुझ्या नवरा त्या दिवशी कामाला नव्हता का माग गेला होता?
हां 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 हां. अच्छा, हे त्याचे पैसे आहेत ना?
हा, 1000 रुपये.
बर
सांगा गणपतरावला, मला शिरपतरावने पैसे आणून दिले.
बर, ठीक आहे, चालतंय.
हम्म. हा, गणपतराव आलता का मी गेलो?
या. हां. नाही नाही, ते ते आले होते, मला बोलले की ते पैसे देतील तेवढे फक्त घे बस.
हा नाही, त्याच्या आधी मी एक चक्कर मारला, पण तू वहिनी झोपेल होती.
हां.
म्हणलं मग तुला दोन तर हाका मारले, तू लय गार झोप लागली होती, लय गार.
हो हो, बरोबर आहे बरोबर आहे.
हम्म.
गाढ झोपलेली मी.
येऊ का वहिनी?
हां हां, या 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 तुम्ही या.
काय समजत नाहीये मला. ते म्हणतात की मी आलो नव्हतो आणि हा म्हणतो मी दुपारी येऊन गेला. समजत नाही की येऊन कोण गेलं. डोकं दुखायला लागले माझं खरंच. जाऊ दे, आता हा किस्सा मी इकडेच बंद करते. हे पैसे आले का त्यांना देते मी अगोदर.